नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी हरभऱ्याची कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता उसळ करणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा मंडळी, आज मी ह्या हरभऱ्याची मस्त अशी भाजी करणार आहे. सोलायला वेळ लागतो पण भाजी एक नंबर होते. आपला हिरवा मटर कसा असतो तसेच हे आपले चणे, आणि हे तर चणा तर तुम्हाला माहिती आहे पौष्टिक आहे, त्याच्यामुळे ही भाजी पण छान होते. नक्की करा आपण पण. आणि हे बघा, अशा प्रकारे हे मी हिरवे मटर आता हे थोडेसे सोलले आहेत. अशा प्रकारे हे दाणे मी सोलून काढणार आणि मग तुम्हाला मी ही भाजी दाखवते. चला तर मग पाहूया. हे बघा, आपल्याला आता हिरवा हरभऱ्याची कांदा खोबऱ्याचं वाटप न घालता अशी उसळ करायची आहे. तर चला मी आपल्याला ही उसळ दाखवते. आणि हे मी चणे हरभऱ्याचे चणे सोलून घेतलेले आहेत. तर आता आपण हे स्वच्छ धुतले आहेत आणि आता आपण हे कुकरमध्ये शिटी काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण ही उसळ करायला घेऊया, बिन कांदा खोबऱ्याचं वाटप न घालता. हां, आता हे मी कुकरमध्ये घालून घेते. हे बघा, आता आपण हे कुकरमध्ये घातलं आहे. ह्यामध्ये थोडंसं अर्ध मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून ते चण्याला लागेल. आता मी हे शिट्या काढून घेते आणि मग आपण ही उसळ करायला घेऊया. आणि ह्यातले चणे जे उकडून झालेले ते थोडे आपण वाटून घ्यायचे, म्हणजे कांदा खोबरं नाही घातलं तरी आपल्याला ही ग्रेव्ही मिळते. तर चला आता मी हे उकडून घेते आणि मग आपण उसळ करू. बघा, तेल तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊ. हे बघा, कांदा आणि कढीपत्ता आपण आता घालून घेतला आहे. हे मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता कांदा थोडा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा असा छान नरम झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे दोन बारीक केलेले टमाटर घालून टमाटर पण छान असं नरम होऊ द्यायचे. तर नरम होण्यासाठी आपल्याला त्यावरती थोडासा मीडियम गॅस करून झाकण मारून ठेवायचं. मग टमाटर छान असे शिजले जातात, नरम होतात. हे बघा, टमाटर असे छान मेंदले जातात. बारीक गॅस करून आपण झाकण मारून ठेवल्यावर अगदी एक दोन मिनटात छान असे मेंदले गेले. आता आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आपल्याला वाटप नाही घालायचं आहे, पण आलं लसूण पेस्ट ही घालायलाच लागणार, चव येते म्हणून. हिंग, हळद, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला. आता हे आपण सर्व मसाले यामध्ये एकजीव करून घेऊया, जेणेकरून चांगले मसाले असे शिजले जातील तेलामध्ये. आता आपण थोडं तेलामध्ये शिजू देऊया. आलं लसूण पेस्ट, मसाले जरा कच्चं पण निघून घ्यायला पाहिजे. हे आता शिजवून घेऊया ह्यामध्ये. हे बघा, आता आपले हे मसाले थोडे व्यवस्थित असे परतून घेतले. आता हे मी चणे आहेत ना ते असं मिक्सरमधून थोडेसे भरडून घेतले. अजिब कांदा खोबऱ्याचा अजिबात वाटप न करता आपल्याला ही अशी ग्रेव्ही केली तरी भाजी छान होते. तर हे मी छान असं परतून घेते. हे बघा, आता हे छान परतून घेते. आता हे काय आपल्याला जास्त परतायची गरज नाही लागणार, कारण चणे हे आपले उकडलेले होते ना, म्हणजे चणे शिजलेले होते, त्याच्यामुळे असं थोडंसं परतून घेऊया. म्हणजे मसाल्यामध्ये हे चण्याची जी ग्रेव्ही केलेली आहे ती एकजीव होऊन जाऊ दे, त्यासाठी हे बघा आपल्याला वाटप न घालता हे आपल्याला ग्रेव्ही मिळते छान अशी. आता हे थोडंसं जरासं एक मिनटं शिजू देऊया ह्यात. हे बघा, एक मिनटं झाल्याच्यानंतर हे थोडंसं वाटणाचं जे पाणी होतं चण्याचं ते यामध्ये घालून हे पण आता ह्यामध्ये थोडंसं शिजू देऊया, नाहीतर आपलं हे लागेल खाली, त्यामुळे जरा ह्यामध्ये शिजू देऊया. हे बघा, आता हे वाटण बघा व्यवस्थित असं थोडं सुकलं गेलं आहे, यातलं पाणी आटलं गेलं आहे. आपण असं म्हणजे ज्यांना क खोबरं खायचं नसतं, कोलेस्ट्रॉलचा त्रास असतो, त्या लोकांनी बिना खोबऱ्याचं पण असं ग्रेव्ही टाईप रस्सा टाईप आपली भाजी होऊन जाते. आता ही आपण यामध्ये चणे हे घालून घेऊया. हे बघा, हे मी चणे उकडलेले आणि अर्धे चणे मूठभर जायचं चणे ते वाटून ती ग्रेव्ही तयार केली आणि हे पाण्यासकटच ह्यामध्ये घालून घ्यायचे. चणे तर छान शिजले गेलेले आहेत. तर आता आपल्याला ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी थोडीशी कमी दाट होईपर्यंत शिजवून घेऊया आपण. हे बघा, आता हे जे राहिलेलं जे मीठ चण्याला आपण उकडताना मीठ घातलेलं आणि बाकीचं राहिलेलं मीठ ते पण घालून घ्यायचं. आणि आता ही ग्रेव्ही छान शिजू द्यायची. हिरवा हरभरा छान शिजतो. एक ते दोन शिट्या काढल्या तरी चालतं किंवा नुसतं तुम्ही शिजवलं तरी चालेल, पण आपल्याला त्याचं वाटण करायचं होतं ना. हे बघा, छान शिजले जातात. आता आपण हे थोडा मीडियम गॅस करून शिजवून घेऊया. आता काय झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, कारण चणे आपले ऑलरेडी शिजलेले आहेत.
आता हे शिजू देऊया. हे बघा छान असे आपली हे बघा भाजी तयार झालेली आहे. ना कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे ना शेंगदाण्याची पावडर घातली आहे. फक्त आपण उकडून घेतलेले चणे हे वाटून घेतले आहे, त्यामुळे आपल्याला ही अशी ग्रेव्ही मिळते. तुम्ही कोणताही कडधान्य जर कांदा खोबऱ्याचं वाटण नाही घालायचं असेल, शेंगदाण्याचं कूट नाही घालायचं असेल तर उकडूनच, मग कच्चे असताना नाही, उकडून ते तुम्ही मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि अशी छान अशी दाट ग्रेव्हीवाली आपली भाजी तयार होते. आता ही बघा, आता ही थंड झाल्यावर अजून सुकली जाते. तुम्हाला जर याची आमटी करायची असेल तर तुम्ही ते पाणी घालून आमटी पण करू शकता. आता ही मी दाट अशी हरभऱ्याची उसळ तयार केलेली आहे बिना कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता. आता आपण गॅस बंद करून घेऊया. छान अशी उसळ झालेली आहे. हे बघा शेवटी आपली अशी कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा मंडळी, छान अशी आपली कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता तर हरभऱ्याची आपली ही उसळ तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.